नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. तर माझा आजचा प्रश्न असा होता की जर एखाद्या मुलीचं लग्न झालं आणि ती सासरी नांदण्यासाठी गेली तर तिने काही गोष्टी सहन केल्या पाहिजे का? आणि ते ते गोष्टी मी तुम्हाला विचारणार आहे आज. तर ती काय काय सहन करत असते आणि तिने इथून पुढं ते सहन केलं पाहिजे का? 8-9 वर्ष झाले असेल तिच्या लग्नाला, त्या मुलीच्या लग्नाला 8-9 वर्ष झालेले आहे, पूर्ण 9 वर्ष झालेले आहे आणि 10वं वर्ष लागणारच आहे. तर त्या मुलीनी मार खाल्ला पाहिजे का? त्या मुलीला 2 मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगी 8 वर्षाची आणि मुलगा 4-5 वर्षाचा आहे, तुम्ही समजून चला. आणि त्या मुलीनी टॉर्चर मार सहन केला पाहिजे का? त्या मुलीनी प्रत्येक गोष्टीला नकार दिलं, काहीच गोष्ट आणून नाही दिली, काही गोष्ट ती म्हणत नाही त्याला की तू मला हेच दे, तू मला तेच दे आणू, किंवा तू असंच कर, किंवा तुम्ही तसंच करा, तुम्ही असंच हेच आणून द्या किंवा तुम्ही तेच आणून द्या, तुम्ही असं माझ्यासाठी करा तसं करा. नाही, ती काहीच बोलत नाही. ती फक्त कामाला जाते, सगळ्यांच्या हौस पूर्ण करते, मुलांच्या हौस पूर्ण करते. जे काम तिने तिच्या माहेरी केलेलं सुद्धा नसतं, जे तिने वावर म्हणजे काय हे बघितलेलं पण नसतं, ते ती मुलगी जर नवऱ्याच्या इथे जाऊन जर ती खुरपायचं काम, काही करायचं काम आणि 2 रुपये आणून जर घरात देत असते तर ते वाईट आहे का? आणि मारणं हाणणं हे नवऱ्याला शोभा देतं का? आणि नवऱ्याने जर मारलं हाणलं तर मुलींनी तेच सहन करून जर नवऱ्याची राहावं, याला तुम्ही संस्कार म्हणतात का मुलींचे? किंवा त्याला तुम्ही मुलींवर केलेले संस्कार, मारहाण सहन करणं हे तुम्ही संस्कार म्हणता का याला? आणि जर ती जर माहेरी येऊन राहिली तर तुम्हाला त्याचा त्रास म्हणजे त्रास वाटतो का काही? आणि माझा प्रश्न हा पण होता की मुलींनी प्रत्येक वेळेस का सहन करावं सगळी गोष्ट? मुलींनी मारहाण, दारू पिणं, एखादा नवरा दारू पिणं आणि मुलांच्या गरजांना पूर्ण होणं, बायकोला पण काहीतरी गरजा असतात ना. बायकोला पण असं वाटतं ना की आपल्याला पण कुणीतरी रिस्पेक्ट द्यावा, आपल्याला पण कुणीतरी केअर करावा, आपल्याला पण कुणीतरी समजून घ्यावा, असं वाटतं ना हो प्रत्येक वेळेस. आणि हे जर मला वाटलं तर याच्यात चुकीचं काय? आणि जर मी प्रत्येक वेळेस दुसऱ्यांचा विचार करते, एकदा मी माझा विचार केला तर याच्यात माझं चुकलं काय? तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की जर एखादी मुलगी 9-10 वर्ष जर एखाद्याचा टॉर्चर सहन करत असेल तर तिने टॉर्चर सहन केला पाहिजे का? हे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि मी तुमच्या कमेंटची वाट बघते. आणि मी <clears throat> हा व्हिडिओ खास माझ्या सबस्क्रायबरांसाठी, ज्यांच्याकडून मला त्यांचं मत ऐकायचं आहे की तिने सहन केलं पाहिजे का, तिने तिथं जाऊन सहन केलं पाहिजे का? प्रत्येक वेळेस ती जातच असते, नांदण्यासाठी जातच असते, पण तिने हे सहन केलं पाहिजे का? मला हा प्रश्न कोणतरी विचारलेला आहे आणि हा प्रश्न मला तुम्हाला विचारून तुमच्याकडून उत्तर जाणून घ्यायचं आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही त्याचं योग्य उत्तर द्यावं, प्लीज योग्य उत्तर द्या. आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.